Ambernath मध्ये दोन तरुणांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यासाठी हातात कुऱ्हाड घेऊन टोळी मागे लागल्याची घटना तीन एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी तब्बल दीड महिन्यांनी गुन्हा दाखल केलाय. Ambernath पश्चिमेच्या केटी स्टील परिसरात तीन एप्रिल रोजी दुपारी चार वाजता मोईनुद्दीन शेख आणि नवाज अकील हे दोन तरुण दुचाकीवर जात असताना त्यांच्यावर आधीपासून सापळा रचून बसलेल्या चार अनोळखी तरुणांनी गाड्या आडव्या टाकत त्यांना अडवलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून हे दोघे सीएनजी पंपाजवळ पळाले असता या गुंडांच्या टोळीनं त्यांचा हातात कुऱ्हाड घेऊन पाठलाग केला. सुदैवानं हे तरुण सीएनजी पंपाच्या ऑफिसमध्ये लपल्यानं त्यांचा जीव वाचला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीतही कैद झाली होती. मात्र Ambernath पोलिसांनी फक्त एनसी नोंदवून घेतल्यानं मोईनुद्दीन शेख यानं पोलीस आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली होती. यानंतर या प्रकरणाची पुन्हा एकदा नव्यानं चौकशी होऊन अखेर Ambernath पश्चिम पोलिसांनी बावीस मे रोजी या प्रकरणात हत्यार कायदा आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र या गुन्ह्यात सात वर्षांपेक्षा कमी शिक्षा असल्यामुळे आरोपींना अटक करण्याची तजवीज नसल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.